shree swami samarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी. तर उद्या आहे हरतालिका. हरतालिकेचं व्रत आपण महिला अगदी मनोभावे करत असतो, त्याचबरोबर कुमारिकासुद्धा हे व्रत मनोभावे करतात. आणि असं म्हटलं जातं की भगवान शिवशंकरांचं जे कोणतंही व्रत आपण करत आहात तर ते व्रत आपल्याला मध्ये सोडता येत नाही. आणि म्हणूनच हरतालिकेचं व्रत ज्यांनी करायला सुरुवात केली तर आयुष्यभर ते निभावतात आणि अगदी मनोभावे हे व्रत करतात. भलेही मग काही जण निर्जळी उपवास करतात, काही जण काहीतरी खाऊन किंवा फलाहार घेऊन उपवास करतात, पण जसं का असेना भगवान भोलेनाथांची सेवा प्रत्येकजण अगदी मनोभावे करत असतं. उद्याच्या दिवशी आपण सर्वजण हरतालिकेची पूजा करणार आहोत. ज्याला जसं जमेल तसं. बरेचसे जण खूप बिझी असतात, त्यांना अगदी पूजा करण्याइतका वेळ नसतो, कारण हरतालिकेचं व्रत जे आहे ते सोपं नाही, त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. त्याचबरोबर हे जे व्रत आहे, निर्जळी जर उपवास असेल तर बरीचशी कामं जी आहे ती करताना आपल्याला बिना पाण्याची होत नाहीत आणि त्याच्यामुळे थोडासा आरामसुद्धा करावा लागतो. आराम म्हणजे काय की आपली जी काही कामं आहेत रेग्युलरची, तर त्या कामांमधून थोडीशी सुटकासुद्धा या दिवशी मिळवावी लागते आणि तेव्हाच तो उपवास जो आहे तो व्यवस्थितरित्या आपला घडू शकतो, कारण बिना पाण्याचा आपण तसं राहू शकत नाही. बरेचसे जण निर्जळी उपवास नाही करत तर फलाहार घेतात. फलाहार घेणंसुद्धा योग्य आहे. आपल्या तब्येतीला सांभाळून ज्या कोणत्या गोष्टी तुम्ही करतात तर त्या अगदी योग्यच असतात. म्हणजे आपली तब्येत सर्वात पहिली येते आणि त्याच्यानंतर जे काही सेवा आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या येतात. फक्त विश्वासाने प्रत्येक गोष्ट करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमचं भाग्य बदलणार आहे, तुम्हाला त्याचे जबरदस्त फायदे मिळणार आहे आणि पुण्यासह सर्व सुखही तुम्हाला मिळणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. ही वस्तू किंवा ही गोष्ट जर तुम्ही गाईला खाऊ घालाल आणि ती उद्याच्या दिवशी खाऊ घालाल तर नक्कीच तुम्ही जो उपवास केलेला आहे, जे व्रत केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकाधिक फळ जे आहे ते मिळणार आहे. आपल्या पृथ्वीवरील कोणत्याही भुकेलेल्या किंवा मग तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणं हे महान पुण्यकार्य मानलं जातं. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह आपल्याला इतर अनेक फायदे होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला पूजनीय मातेचा दर्जा दिला जातो. मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा होतो की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांना आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदनासुद्धा दूर होतात आणि सुखसमृद्धी येते. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळी गाईला भाकरी देत असतो आणि एखादा शुभ दिवस असेल तर त्या दिवशी आवर्जून सांगितलं जातं की गाईला काहीतरी खायला द्या. आता उद्याचा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी आपल्याला गाईला भाकरी देणं शक्य असेल तर तुम्ही भाकरी देऊ शकता, पण उद्याच्या दिवशी गाईला जर हिरवा चारा तुम्हाला देणं शक्य असेल तर नक्की द्या, कारण उद्याच्या दिवशी गाईला हिरवा चारा खायला दिल्याने तुमच्या आयुष्यातले सर्व दुःख कष्ट दूर होतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं.
हरतालिका हा जो सण आहे तो श्रावणाच्या नंतर येतो आणि श्रावणामध्ये सगळीकडे हिरवळ दाटलेली असते. तसा गायींना वगैरे खायला चारा नाही असं नसतं, पण तो आपल्या हाताने दिल्याने त्याचं काहीतरी वेगळं पुण्य आपल्या स्वतःला लागत असतं. आता बघा, आपण जेव्हा शहरामध्ये राहतो किंवा मग गावाकडे जरी राहत असाल, गावाकडे सहजरित्या तुम्हाला गायी उपलब्ध होतील, पण शहरामध्ये राहत असाल तर बऱ्याच वेळा काय होतं की गायी नसतात. अशा वेळी तुम्ही गोशाळेमध्ये जाऊनसुद्धा चारा दान करू शकतात. बघा, असं सुद्धा सांगितलं जातं, तुम्ही बऱ्याच लोकांचं ऐकलं असेल तर जेव्हा आपल्या मुलाचा किंवा मग आपला वाढदिवस असतो तर कोणतंही काम करू नका, आपल्या वजना एवढा चारा जर गाईला खायला दिल्याने आपला तो खऱ्या अर्थाने वाढदिवस म्हणता येतो किंवा त्या दिवशी आपल्याकडून पुण्याचं काम घडतं असं म्हटलं जातं. तर उद्याचा जो दिवस आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला कुठेही गाय दिसली तर तिला नक्की उद्या हिरवा चारा जो आहे तो खायला द्या. त्याचबरोबर तुम्हाला जर हिरवा चारा द्यायचा नसेल तर अशा वेळी तुम्ही घरामध्येच एक चपाती बनवा आणि त्या चपातीमध्ये थोडासा गूळ लावा, थोडंसं तूप टाका आणि अशी चपाती जी आहे ती त्या गाईला खायला द्या. गूळ, तूप आणि चपाती किंवा मग त्याच्यामध्ये तुम्ही ओली केलेली भिजवलेली हरभऱ्याची डाळ जर दिली तर आपली सर्व पितृदोषांपासून मुक्तता होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते, आपला गुरुग्रहसुद्धा बळकट होतो असं सांगितलं जातं. तर त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी हे एक काम महत्त्वाचं आहे, ते नक्की करा. गाईला काहीतरी खायला द्या. काहीतरी म्हणजे काय की याच्यामध्ये असं नाही चालणार की तुम्ही शिळ्या भाकरी दिल्या, शिळ्या चपात्या दिल्या, अशी चूक आपल्याला चुकूनही करायची नाही आणि कधीच करायची नाही. गाईला नेहमी खायला देताना पहिली भाकरी खायला द्यावी असं सांगितलं जातं. नेहमी पहिली भाकरी खायला दिल्याने आपल्याला उत्तम लाभ मिळतो आणि उत्तम लाभ, त्याहून जास्त उत्तम लाभ मिळावा असं वाटत असेल तर भाकरीला किंवा चपातीला तुम्ही तूप आणि गूळ लावून गाईला खायला द्या. तुम्ही काय करा, दिवसभरामध्ये आपण ज्या काही पहिली चपाती बनवतो तर या चपातीतली पहिली चपाती आपल्याला म्हणजे जेवढ्या चपात्या बनवतो त्यांच्यामधली पहिली चपाती आपल्याला काढून ठेवायची आहे. दिवसभरामध्ये कधीही गाई येईल तर तेव्हा ही चपाती जी आहे ती गाईला खायला घालायची आहे. आता बघा, हे आपल्याला शक्य नाही की चपाती बनवली आणि लगेच गाईला खायला दिली, कारण आपल्याकडे स्वतःच्या गायी उपलब्ध नसतात. तर अशा वेळी तुम्ही हे करू शकत नाही. पण दिवसभरामध्ये कधीही तुमच्याकडे जर गाई येत असेल तर तिला नक्कीच ही भाकर किंवा मग चपाती तुम्ही खायला देऊ शकता. आणि जेव्हा गाईलासुद्धा, म्हणजे ते प्राणी असतात पण त्यांना खूप समज असते, त्यांनासुद्धा जेव्हा माहीत होतं ना की आपल्याला इथे चपाती खायला मिळते तर ते त्या रस्त्यावरून रोज जातात आणि रोज आपल्याकडे आशेने बघतात. तर त्याच्यामुळे ही जर सवय तुम्ही लावून घेतली तर नक्कीच तुम्हाला ते फायद्याचं ठरेल आणि आपल्या घरातले काही पितृदोष लागलेले असतील ते सुद्धा याने निघून जातील. असं म्हटलं जातं की गाईला रोजची भाकरी पुरवणाऱ्या व्यक्तीच्या सध्याच्या पिढ्यांबरोबरच येणाऱ्या पिढ्यांनाही पुण्य प्राप्त होतं आणि दुःख आणि वेदनांपासून त्या व्यक्तींचा बचाव होतो.
त्याचबरोबर गाईला खायला घालण्यापूर्वी तिला नेहमी बसवण्याचा प्रयत्न करा, कारण बसलेल्या गाईला भाकरी दिल्याने जास्त फायदा होतो असं सुद्धा म्हटलं जातं. पण आता शक्य नसेल, गाय बसत नसेल तर अशा वेळी उभ्या असणाऱ्या गाईला तुम्ही खायला दिलं तरीसुद्धा हरकत नाही. त्याचबरोबर गाईला कधीही कोरडी किंवा मग शिळी भाकरी खायला घालू नका. गाईला भाकरीसोबत नेहमी गूळ खायला दिल्याने जरुरी कामं जे असतात आपली महत्त्वाची कामं तर ती पूर्ण होतात. आणि आपण स्वतःसुद्धा कोरडी भाकरी खात नाही, मग आपण गाईला का द्यावी? एवढंच नाही तर तुम्ही जर गाईला गूळ आणि भाकरी खायला दिली तर तुमची बरीच अडकलेली कामं जी आहे ती पूर्ण होतात. नेहमी लक्षात ठेवा की कोरडी किंवा मग शिळी भाकरी कधीही गाईला देऊ नये. दारात येणाऱ्या गाईला कधीही उपाशी पाठवू नये. दारात येणाऱ्या भुकेल्या गाईला भाकरी खाऊ घातल्याने तुमची अनेक दुःखे दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये नेहमी अशांततेमुळे भांडणे होत असतील तर दुपारी तयार केलेली पहिली भाकरी गाईला खायला द्या. दुपारी जेवण करण्यापूर्वी गाईला खायला घातल्याने आपल्याला शांतता घरामध्ये निर्माण होते आणि आपल्याला आनंदसुद्धा परत आणता येतो. तर असा हा गाईचा, गोमातेचा महिमा आहे. तुम्ही नक्कीच हा उपाय बऱ्याच वेळा केला असेल आणि गाईला बऱ्याच वेळा तुम्ही काय काय खायला दिलं असेल, पण उद्याच्या दिवशी हरतालिकेच्या दिवशीसुद्धा हा उपाय नक्की करा. आपला या दिवशी उपवास असतो, आपण सर्व गोष्टी अगदी मनोभावे करतो, उपवास करतो, सेवा करतो आणि एखादा जर भुकेला जीव आपल्या दरवाजामध्ये येत असेल तर त्या जीवाला शांत करणं म्हणजे कोणताही असू देत, असं म्हटलं जातं की कोणताही जीव असू दे, आपण जे म्हणतो ना अन्नदान, आपल्याला अन्नदान करता येत नाही किंवा आपण कुठे अन्नदान करायला जात नाही, तर अशा वेळी असं सांगितलं जातं तुम्ही अगदी मुठभर पीठ जरी मुंग्यांना खायला दिलं तर तो सुद्धा एक आत्मा आहे आणि तो सुद्धा तुमच्या हातून जर शांत झाला, तुमच्या छोट्याशा कामामुळे जर तो आत्मा शांत झाला तर त्याचं पुण्य नक्कीच तुम्हाला मिळत असतं. मग तुम्ही खूप मोठं अन्नदान करा किंवा मग असं छोट्या मुंग्यांनासुद्धा तुम्ही खायला दिलं तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला अतिउत्तम मिळत असतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.